सप्रेम जय महाराष्ट्र. आता वाजलेत रात्रीचे साडेबारा. ऐरोली विधानसभेत आता आपण आहोत. ऐरोली विधानसभेमध्ये विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी आजची संपलेली आहे आणि आपले शिवसेनेचे महाविकास आघाडीचे आपल्या मशालीचे उमेदवार एम के मढवी साहेब आपल्या सोबत आहेत. मढवी साहेब, शिवसेना एक वादळ या आपल्या माध्यमावर शिवसैनिकांनी शिवसैनिकांसाठी आणि शिवसेनेसाठी स्थापन केलेल्या या माध्यमावर खरं तर आपले मनपूर्वक आभार. यासाठी तुमचे आभार मानतो, कारण आज शिवसेनेची ही ऐरोलीच्या गडाची धुरा आपण सांभाळत आहात. या गडामधून विद्यमानांना धनशक्तींचा त्यांच्या पाठीमागे एक मोठा हात आहे. पाहायला गेले तर या ऐरोली विधानसभेमध्ये आजवर म्हणजे इतकी अफाट धनशक्ती, खरं तर एवढा ही बळ कुठून येतं? सगळ्यात प्रथम मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, हे बळ कुठून येतं? एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात तुम्ही उभं राहण्याचा जो प्रयत्न करताय. गणेश नाईक आहेत इथे, कित्येक वर्ष आमदार राहिलेले आहेत आणि एक तगडं नाव म्हणता येईल महाराष्ट्राच्या राजकारणातलं. त्यानंतर सोबतीला चौगुले आहेत. या सगळ्यामध्ये शिवसेनेचा एक निष्ठावंत उभा राहतो, शिवसेनेच्या मशालीवर तो उभा राहतो आणि या धनशक्तींच्या धनदांडग्यांना एक आव्हान देण्यासाठी देण्याची तो भाषा करू लागतो. असं हे एम के मढवींचं हे जे नाव महाराष्ट्र सध्या ऐकतोय किंवा ऐरोली विधानसभेतले सगळे तुम्ही नगरसेवक राहिलेले आहात, नो डाऊट, त्याच्यामध्ये चार टर्म नगरसेवक आहात तुम्ही. शिवसेनेचे झुंजार नेतृत्व तुम्ही या ऐरोलीमधल्या म्हणजे आपल्या वॉर्डमधून केलेलं आहे. पण तुम्हाला हे बळ कुठून आलं की आता आपण लढत दिली पाहिजे या महाराष्ट्राच्या या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये ऐरोली विधानसभेचं नेतृत्व आपण केलं पाहिजे? तुम्हाला कसं म्हणजे कसं जमतं, ही ताकद कुठून येते?
जय महाराष्ट्र. बघा, आम्ही लहानपणापासून वंदनीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली तीच मूळची न्यायाच्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी शिवसेना ही स्थापन झालेली आहे.
बरोबर.
आणि मग समोरचा कोणीही बलाढ्य असेल, कोणीही असेल, काही असेल, त्या ठिकाणी आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलेलं आहे, लढायचं, रडायचं नाही तर लढायचं.
नाही, येस
आणि लढायचं म्हटलं तर मग समोरचा कोण आहे ती त्याची पर्वाच करायची नाही. आणि आम्ही त्याच्यात एकतर भूमिपुत्र आणि त्याच्यात काय कमी आहे तर सर्वात मोठं आम्ही आगरी आहोत आणि आगरी असल्याचा मला त्याचा अभिमान आहे.
येस तर लढवय्या बाणा आहे.
येस. आणि त्यामुळे समोर कोण आहे तो विचार न करता बलाढ्य असते असतील असतील किंवा असेल, पण आम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी माझ्यावर ज्यावेळेस ह्या ऐरोली विधानसभा एकशे पन्नासची उमेदवार म्हणून जिम्मेदारी टाकल्याच्या नंतर माझं आद्य कर्तव्य आहे, समोर येईल त्याला तशा पद्धतीने तोंड द्यायचं. आणि आज मला अभिमान आहे की माझ्या ऐरोलीच्या तमाम जनता, तमाम मतदार राजा याचा पूर्ण मला पाठिंबा मिळतोय. त्यामुळे मला कसलीही चिंता नाही आहे. आणि गणेश नाईकांचं तो साहेबांचं तुम्ही नाव घेतलात, मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, पुढेही करेल, पण हे म्हणता येणार नाही की ते बलाढ्य आहेत म्हणून त्यांच्या समोर लढायचं नाही.
Yes yes.
लढणार आणि शंभर टक्के मी जिंकणार.
आणि शिवसैनिकाच्या रक्तात ते आहे, लढवय्या बाणा हा शिवसैनिकाच्या रक्तात आहे.
येस.
जवळपास चार टर्म आपण नगरसेवक राहिलात मढवी साहेब. आपल्या नगरसेवकाच्या कारकिर्दी, नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं आपण पाणी पुरवठा मलनिस्सारणचे मला वाटतं सभापती देखील राहिलेला आहात. त्या काळात आपण केलेली कामं, विशेषतः ज्याला एम के मढवी पॅटर्न म्हटलं जातं, जे एस टी पी म्हणजे जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आपण जो केलात आणि जे नवी मुंबईच्या पाणी पुरवठ्याबद्दल आपण जे प्रश्न उपस्थित केले होते त्याच्याबद्दल आपण कसे मार्ग काढले होते त्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
बघा, त्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो. मला या ठिकाणी सांगायला अभिमान होतो की माझ्या जनतेचं, माझ्या ऐरोली विभागातील नागरिकांचं, मी जिथून निवडून येतो आहे त्या ठिकाणी मला स्वतःचं मतदान नाही आहे, माझ्या आगरी समाजाचं मतदान नाही आहे, पण माझा सोशल वर्क बघून या ठिकाणी ऐरोलीच्या जनतेने माझ्या मरी परिवारावर, मढवी परिवारावर विश्वास ठेवून
येस,
एक नाही, दोन नाही तर तीन तीन नगरसेवक निवडून दिले. तर का? तर माझ्या कामाची पोचपावती होती ती. आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा नगरसेवक झाल्याच्या नंतर आमच्या ह्या नवी मुंबईकरता खूप मोठा बिकट प्रश्न होता आमच्या महिला भगिनीचा पाण्याचा. आणि तो पाण्याचा बिकट प्रश्न असताना त्यावेळेस आमच्या नगरपालिकेमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि आयुक्त साहेब एक मोरबे धरण जो होता तो बंद पडलेला, दहा वर्ष प्रोजेक्ट बंद पडलेला होता सिडकोच्या माध्यमातून. आणि त्यावेळेस फक्त आम्हाला जो पाणी मिळत होता तो मोरबेचा पाणी मिळत होता, सॉरी बा बारवी डॅमचा पाणी मिळत होता आणि तो पुरेसा नव्हता. आणि या ठिकाणी लोकसंख्या वाढत होती, सिडको असल्याकारणानं डेव्हलपमेंट सुरू होतं आणि पाण्यापासून लोक खूप त्रासली जात होती.
बरोबर.
आणि मग याचा विचार करता माझ्यावर त्या ठिकाणी पाणी पुरवठा पुरवठा आणि मलनिसारण समितीचा सभापती म्हणून जिम्मेदारी आल्याच्यानंतर जो सिडकोने बांधला घेतलेला मोरबे धरण होता, जो दहा वर्ष प्रोजेक्ट बंद होता,
बरोबर.
त्याच्यावर आम्ही स्टडी केलं. त्याच्यामध्ये मला साथ मिळाली पाणी पुरवठ्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त. आणि मग त्यावेळेस सांगितलं गेलं की आपल्याला बारवाईचं पाणी चांगलं राहील की मोरबे धरण आपल्याला परवडेल की पंच्याऐंशी किलोमीटर लांब असलेला
अलिबागचं मला वाटतं.
अलिबागचं हेटवणे धरण.
येस.
मग त्यावेळेस एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग मी कमीत कमी तीन महिने आम्ही नवी मुंबईमध्ये न थांबता कधी बारवी डॅम, कधी मोरबे डॅम, कधी हेटवणे डॅम अशा पद्धतीनं गेल्याच्या नंतर जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते त्याच्याकडून मला खूप मोठं मार्गदर्शन मिळालं. आणि आम्ही त्याच्यातनं स्टडी केला की आता आपल्याला नवी मुंबईसाठी जर भविष्यासाठी जर लाँग लाईफ करता जर जर कोणतं धरण अस पाहिजे असेल तर ते बंद पडलेलं प्रोजेक्ट मोरबे धरण. आणि मग ते मोरबे धरण त्या ठिकाणी घेण्याचं ठरवल्याच्या नंतर चर्चा झाली तर त्या ठिकाणी नवी मुंबईचे नगरसेवक त्या ठिकाणी हसायला लागले की त्या मोरबे धरण दहा वर्षापासून सिडकोनी सुरू केलेला प्रोजेक्ट बंद पडलेला आहे,
हां हां.
त्या धरणामध्ये जाऊन काय कुस्त्या खेळायच्या आहेत काय, कुठून पाणी येणार? पण त्या ठिकाणी आम्ही धीर सोडला नाही आणि त्याच्यावर स्टडी केल्याच्या नंतर महानगरपालिकेमध्ये त्या विषयावर चर्चा झाली आणि चर्चा झाल्याच्या नंतर मी त्या विषयावर दीड तास त्या ठिकाणी बोललो सभागृहामध्ये.
हम्म. हम्म.
आणि सभागृहामध्ये बोलल्याच्या नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की नाही, हे जे एम के मडवी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर याला कोणी जो स्टडी केलेला तो परफेक्ट आहे.
बरोबर.
आणि त्या धरणातून आम्हाला साडेचारशे एम एल डी पाणी मिळणार होतं.
अरे वा.
नवी मुंबईला त्यावेळी पाण्याची आवश्यकता होती पावणे तीनशे एम एल डीची, तर साडेचारशे एम एल डीचा भविष्यामध्ये आणखी आपल्याला पाणी वाढीव मिळणार.
ओके. वाढीव मिळणार. बरोबर.
आणि असा विचार केल्याच्या नंतर शासनाकडून त्यावेळेस सिडको करून त्या ठिकाणी हाक दिली जात होती, धरण घेता का कोणी धरण.
ओके.
त्यावेळेस तत्कालीन आयुक्त त्यांनी डेअरिंग केली, आम्ही त्या ठिकाणी स्टडी केलं आणि मग तो मोरबे धरण त्या ठिकाणी विकत घेण्यासाठी महासभामध्ये प्रस्ताव आला. आणि तो प्रस्ताव आल्याच्या नंतर नक्की घ्यायचं ठरवल्याच्या नंतर त्यावेळेस ज्या काही नगरपालिकेच्या माध्यमातून समिती असतात त्यांना खूप मोठी त्यांना वेटेज होता, त्या समितींना खूप त्यांना हे म्हणतात, काय म्हणतात त्याला, की त्यांना अधिकार होते.
हम्म, हम्म,
आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून ज्या वेळेस आम्ही हा मोरबे धरण घेतोय त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला जो आमचा जी आर गेला, जो महासभेमध्ये प्रस्ताव पास करून जो जी आर पाठवला गेला, तो ह्या नवी मुंबईमध्ये जे गेल्या तीस वर्षापासून ज्यांची सत्ता आहे ते जे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते मोरबे धरण आम्ही घेतलं, तर तसं नाही.
हम्म.
ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाला जी आर गेला तो जी आर एम के मडवी सभापती म्हणून माझ्या सहीने गेलेला आहे.
येस येस
त्यामुळे त्याची जी क्रेडिट आहे, तो धरणाची क्रेडिट घ्यायची क्रेडिट आहे ती यांची नाही आहे, तर M K Madvi executive engineer पाणीपुरवठा आणि त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त हे आमची क्रेडिट आहे.
आयुक्त. खरंय खरंय.
यांना क्रेडिट घेण्याचा कोणताही अधिकार नाही आहे. त्या पलीकडे जाऊन सांगतो मी. आणि मग ज्या वेळेस हा प्रस्ताव महासभेमध्ये आला, आल्याच्या नंतर हा प्रस्ताव करायच्या वेळेस तत्कालीन महापौर ज्यांची सत्ता पंचवीस वर्षापासून होती आहे, तत्कालीन महापौर तो प्रस्ताव महासभेला विषय पत्रावर आल्याच्या नंतर पीठासीन अधिकारी म्हणून तो प्रस्ताव पास न करता पीठासीन अधिकारी करून तिथून पळून गेले. आणि मग जे उपमहापौर म्हणून जे होते त्यांना त्या ठिकाणी बसून तो प्रस्ताव आम्ही पास करून घेतला. आणि मग हे लोक सांगतायत की मोरबे धरण आम्ही घेतला, आम्ही घेतला, आम्ही घेतला, तर यांना ते मोरबे धरण घेतला म्हणून सांगायचं यांना क्रेडिट नाही आहे. आणि मग हे सगळं केल्याच्या नंतर पुन्हा आम्ही त्या ठिकाणी मी मलनिस्सारण डिपार्टमेंटचा सभापती म्हणून पुऱ्या आपल्या देशामध्ये हिंदुस्थानमध्ये एक पंचवीस एम एल डीचा S T P plant Goa छोट्याशा गोवा राज्यामध्ये बनवला गेला होता, गोव्यामध्ये.
गोव्यामध्ये. Okay okay.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आमच्या नगरपालिकेचा पाणी जो एस टी पीचा पाणी आहे, शिवरेज ट्रीटमेंटचा जो पाणी आहे, तो पाणी आम्हाला समुद्रात फेकावा लागतो, त्याचा कुठेतरी उपयोग व्हायला पाहिजे म्हणून तो गोव्याचा एस टी पीचा जो प्लांट बनवला होता त्याचा आम्ही दौरा ठेवला पाणीपुरवठा समितीचा आणि मलनिस्सारण डिपार्टमेंटचा.
बरोबर बरोबर
आणि तिथे दौरा केल्याच्या नंतर आम्ही सगळे पाणीपुरवठा सभापतीचे सगळे सदस्य त्या ठिकाणी गेलो आणि छोटासा तो प्लांट पाहिल्याच्या नंतर आम्ही स्टेप बाय स्टेप तिकडे प्लांट बघून गेल्याच्यानंतर शेवटची जी स्टेप होती तिथला तो पाणी ग्लासमध्ये तिथल्या अधिकाऱ्याने घेऊन दाखवल्याच्यानंतर बिस्लरी पाणी आणि तो पाणी सेम दिसत होता.
बरोबर. अरे वा.
मग आम्ही त्या ठिकाणी विचारलं त्यांना की अरे साहेब, हे पाणी एवढं क्लिअर आहे, हे पिऊ शकतो का आपण? तर त्यांनी सांगितलं बिस्लरीपेक्षा दोन टक्के याचं प्युरिफिकेशन कमी आहे फक्त, आणि पाणी हा पिऊ शकतो.
फक्त पिऊ शकतो.
आपण गावी ज्यावेळी विलेज एरियामध्ये जायचो, गावामध्ये जायचो, त्यावेळेस आपण विहिरीचा पाणी पितो, नदीचं पाणी पितो, त्याच्यापेक्षा हा पाणी चांगला आहे आरोग्यासाठी.
याचा पीएच जास्त असतो उलट, याचा पीएच कंट्रोलमध्ये आहे.
येस, कंट्रोलमध्ये आहे, तर पाणी पिऊ शकतो का असं विचारल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तो जो ग्लास भरलेला पाणी होता तो त्यांनी स्वतःनी पिला, पिऊन दाखवला.
येस येस समज पिऊन दाखवला.
आणि मग आम्ही मनावर थांबलं की नाही, आलाच पाहिजे.
हा प्रोजेक्ट आलाच पाहिजे.
आणि मग त्याची सुरुवात त्या ठिकाणी जे सुरेंद्र पाटील म्हणून आमच्या शिवरेजसाठी अतिरिक्त I city engineer होते, त्यांच्याकडे आम्ही हे सगळा प्रस्ताव ठेवला.
ओके,
आयुक्तांकडे ठेवल्याच्यानंतर पुऱ्या हिंदुस्थानमध्ये पहिल्यांदा तुर्भा या नवी मुंबईमध्ये तुर्भ्या या ठिकाणी साठ एम एल डीचा पाण्याचा एस टी पी त्या ठिकाणी
साठ एम एल डी पाणी नवी मुंबईला मिळणार, सिवेजचं पाणी
जो येस त्याच्यातला वेस्टेज काढला तर कमीत कमी चाळीस टक्के पाणी आपल्याला पुन्हा मिळणार. तर त्यावेळेस प्रस्तावच्या वेळेस आम्ही सांगितलं की ठीक आहे, जनतेची मानसिकता होणार नाही की पाणी पिणार पिऊ आम्ही, तर ते पाणी न पिता जो पाणी आपण शौचालयाला वापरतो, गार्डनला वापरतो, कपडे धुवायला वापरतो, तो जर पाणी जर आपण तिकडे वापरला तर जो वेस्टेज होणारा जो चांगला पाणी आहे, फिल्टरेशन पाणी आपला, तो जवळजवळ कमीत कमी तीस ते चाळीस टक्के पाण्याची बचत होईल.
पिणार नाही, पिणार नाही, बरोबर वाचेल, बरोबर.
आणि मग तो त्या ठिकाणी एस टी पी प्लांट चालू झाल्याच्या नंतर पुऱ्या आमच्या नवी महानगरपालिकेमध्ये सर्व ठिकाणी एस टी पी प्लांट झालेले.
आणि तो चालू झालाय प्रोजेक्ट आपल्या. याला म्हणतात शिवसैनिकांना दूरदृष्टी. आता विचार करा, एम के मढवी साहेब एक नगरसेवक होते, पाणी पुरवठा असेल, मलनिसांचे सभापती होते. त्यावेळेस त्यांनी गोव्यामध्ये जाऊन एखादी गोष्ट पाहिली, तिकडनं तो प्लांट आपल्याकडे कसा येईल, फक्त येईल एवढ्यावरच ते थांबले नाही, तर आपल्याकडे तो इम्प्लिमेंट केला आणि त्याचा नवी मुंबईकर फायदा घेत आहे. आज नवी मुंबईच्या पाण्याचा प्रश्न जर कुणी सोडवला असेल तर ते व्यक्तिमत्व इथे तुमच्या सर्वांसमोर बसलेलं आहे. म्हणजे सिडकोने हाक दिली होती, धरण घेता का कोणी धरण, आणि धरण घेणारा व्यक्ती तुमच्या बाजूला, म्हणजे त्यांनी नावही घेतली की ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा महापालिका आयुक्त असतील, या सगळ्यांच्या किंवा शेवटी प्रशासन असतंच, पण त्याच्यासाठी जो प्रस्ताव द्यावा लागतो, ज्या प्रकारे मेहनत घ्यावी लागते, ती व्यक्ती आज इथे बसलेली आहे. याच प्रकारे मला आणखी एक तुम्हाला विचारायचंय, आपण अशा क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणार आहात ज्यावेळेस आपण आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बसाल, खरं तर आपल्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त I T कंपन्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये माइंड स्पेस सारख्या असतील किंवा तुम्ही सबंध तुम्ही बेलापूर रोडला तुम्ही पाहाल सगळ्या सगळ्या I T कंपन्या असतील किंवा रिलायन्सच्या कंपन्या असतील, आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना असेल, स्थानिक युवकांना असेल, इथे रोजगार मिळेल यासाठी आपला कसा प्रयत्न राहील?
नक्कीच त्या ठिकाणी मला विश्वास आहे की माझ्या ऐरोली विधानसभेची जनता यावेळेस नवा चेहरा बघतायत. एकच चेहरा बघून गेली तीस वर्षापासून एकच चेहरा बघून जनता कंटाळलेली आहे आणि समोर या ठिकाणी एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून, अभ्यासू म्हणून त्या ठिकाणी एम के मढवीच्या माध्यमातून नवीन चेहरा या ठिकाणी आलेला आहे. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी आमचे भूमिपुत्र असतील, शहरातले असतील, झोपडपट्टीतील असतील, ह्या लोकांना ह्या I T पार्कमध्ये रोजगार मिळण्यासाठी, नोकऱ्या उपलब्ध करण्यासाठी मी त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्नशील असणार आहे. काही एक आता उमेदवार आहेत, ते उमेदवार फक्त भाचे आणि पुतणे याच्या व्यतिरिक्त कोणाला काम देत नाही आहे.
खरंच
आणि पलीकडचे आणखी जे उमेदवार आहेत ते मुलाशिवाय आणि त्यांच्या नातेवाईकाशिवाय त्या ठिकाणी कामं कोणाला देत नाही. पण हा एम के मढवी ना भाच्यांना कामं देणार ना पुतण्यांना कामं देणार. जे रोजगार ज्यांना आवश्यकता आहे, जे भूमिपुत्र असतील, युवक असेल, युवती असतील, त्या सर्वांना सम समसमान त्या ठिकाणी न्याय देऊन सगळ्यांना रोजगार आणि नोकरी देणार त्या ठिकाणी, याच्यात कोणतीही शंका नाही.
पात्र आहेत सगळे आपले भूमिपुत्र असतील, स्थानिक युवक असतील, स्थानिकांना रोजगार द्याल आपण हा शब्द शिवसेना एक वादळवर देत आहात. जेव्हा आमदार म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत असाल हा प्रश्न आम्ही तुमच्यासाठी घेणार आणि तुम्ही हा शब्द शिवसेना एक वादळवर देत आहात.
येस, हंड्रेड पर्सेंट.
शिवसैनिकांना लक्षात घ्या, शिवसेना एक वादळ आपल्या आमदारांकडून आपली कामं देखील करून घेणार आहे. आज आपले उमेदवार जरी असले तरी आम्हाला शंभर नाही, दोनशे नाही, एक लाख टक्के गॅरंटी आहे ऐरोली विधानसभेचं नेतृत्व वीस म्हणजे तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा एम के मढवी साहेब करणार आहे, त्यात दुमत नाही. शिवसैनिकांना अतिशय ठामपणे सांगतो. मला आपल्या ऐरोली विधानसभेविषयी आता समजा आपण नगरसेवक म्हणून कार्य तर केलेलंच आहे, काय राहून गेलेलं आहे विद्यमान आमदारांकडनं जे विजन घेऊन सध्या काही तीन दोन ते तीन महत्वाचे मुद्दे जे ऐरोलीतल्या जे जनतेला भेडसावत आहेत आणि त्याच्यावर पहिल्या म्हणजे ज्यावेळेस तुमची टर्म चालू होईल त्यावेळेस पहिले पाच मुद्दे जे कोणते असतील ते जरा मला सांगावे ते विजन म्हणून आपलं.
मी तर हे म्हणेल की काय राहिलं नाही, काही केलंच नाही तर राहायचा प्रश्नच येत नाही आहे. गेली तीस वर्षे सत्ता उपभोगली, खासदार घरात होते, मंत्री घरात होते एकाच टायमाला, छोटा मुलगा आमदार, पुतण्या महापौर, एका टायमालाच हे सगळं असताना सुद्धा मी आताही तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांनी केंद्र शासनाच्याकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून एकही या नवी मुंबईसाठी प्रोजेक्ट आणलाय त्यांनी दाखवावा. एम के मढवी उमेदवारी पाठीमागे घ्यायला तयार आहे. अहो, काहीच काम केलेलं नाही आहे.
जागेवर
म्हणून मी माझा पहिल्यांदा काम असणार आहे, कारण या नवी मुंबईच्या जडणघडणीमध्ये नवी मुंबई शहर वसलं गेलं ते आमच्या भूमिपुत्रांच्या जागेवर बसलं गेलं आणि गेल्या तीस वर्षापासून बत्तीस वर्षापासून माझ्या भूमिपुत्रांना वंचित ठेवलं गेलं. आमच्या वाडवडिलांची घरं, कुटुंब वाढले, कुटुंब वाढल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रत्येकाला प्रावेश यावी लागते. मुलाबाळांची लग्न झाली, लग्न झाल्याच्यानंतर आमची जी जुनी घरी छोटी होती ती प्रत्येक आमच्या भूमिपुत्रांनी त्या ठिकाणी नव्याने घरं बांधल्याच्या नंतर ती घरं ह्याच सत्ताधाऱ्यांनी तोडायला लावली.
तर गरजेपोटी बांधलेली घरं जे अनधिकृत म्हणून त्या ठिकाणी ठरवून तोडली जात आहेत, तर माझा सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो विधानसभेमध्ये गेल्याच्यानंतर पहिला प्रश्न सोडवणार तो माझ्या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी न्याय न्याय देणार. मी भूमिपुत्रांना न्याय देऊन त्यांची गरजेपोटी बांधलेली आमची घरं ही पहिल्यांदा त्या ठिकाणी अधिकृत परमनंट करणार, हा मी या ठिकाणी माझ्या भूमिपुत्रांना वचन देतो आणि शब्द देतो.
कारण भूमिपुत्रांनो कायम अन्यायच झालेला आहे साहेब. म्हणजे आज तुम्ही पनवेल पासून पाहत आलात, आज आज राहिलेत कुठे? आज म्हणजे त्यांना देशोधडीला लावण्याचं काम चालू आहे सगळ्याच ठिकाणी. आजही तुम्ही तिकडे वरळीतलं ते ऍक्सिडेंट प्रकरण मी पाहिलं, त्या नाकवा भगिनीचं झालं, त्यानंतर अक्षता म्हात्रेचं प्रकरण, म्हणजे कुठेही यांच्या बाबतीत कधी काही असेल, यांच्या बाबतीत कधीही न्याय होत नाही आणि भूमिपुत्रांच्या बाबतीत यांनी कायम अन्यायच केलेला आहे. अगदी साधं आपल्या नवी मुंबईच्या एअरपोर्टला नाव देण्याच्या प्रकरणाच्या वेळेस सुद्धा यांनी राजकारण खेळलं, त्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आहेत. पण भूमिपुत्रांना आपण न्याय देणार ह्या गोष्टीवर आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत आवाज उचलणार सर.
दो नक्कीच. त्याचबरोबर आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय आमचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नवी मुंबईच्या एअरपोर्टला नाव दिलं गेलं होतं. आणि ते ज्यावेळेस आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना कळलं की नाही, त्या ठिकाणी भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटील यांनी भूमिपुत्रांसाठी खूप काही केलेलं आहे, तर त्या एअरपोर्टला त्यांचं नाव असायला पाहिजे म्हणून एक आमचे दूरदृष्टी मुख्यमंत्री तत्कालीन उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःच्या वडिलांचं दिलेलं नाव ते काढून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आमच्या भूमिपुत्रांचे नेते आदरणीय दिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी त्यांनी पास केलं गेलं आणि व आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्या ठिकाणी काढून आमच्या भूमिपुत्रांचं नेत्यांना त्या ठिकाणी न्याय दिलं.
येस येस काढलं होतं. येस
आणि न्याय दिल्याच्या नंतर समोरच्यांनी सत्ताधाऱ्यांनी आज तागायत तो आमच्या दिबा पाटला भूमिपुत्रांचे नेत्यांचा दिबा पाटलांचा नाव त्या एअरपोर्टला पास केलं नाही, दिलेलं नाही आहे.
दिलेलं
तर त्या ठिकाणी हाही आमचा ज्वलंत प्रश्न आहे आणि हा ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी आमच्या भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटलांचं नाव त्या एअरपोर्टला व्हायला पाहिजे म्हणून विधानभवनामध्ये तो आवाज उठवणारच, तर दिल्लीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी तो दिल्लीचा तख्ता हलवून दिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी दिल्याशिवाय एम के मढवी या ठिकाणी चुपचाप बसणार नाही.
अगदी आहे, खरं आहे. मढवी साहेब, मला आणखी एक सांगा, आपल्या विभागामध्ये म्हणजे ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये स्लम्सही फार मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांचं पुनर्वसन हा देखील एक मोठा जटिल प्रश्न झालेला आहे, म्हणजे जटिल करून ठेवलेला आहे असं म्हणा म्हणावं लागेल. आपलं या स्लम्स विषयी की त्यांच्या त्यांच्या पुनर्निर्माणाविषयी, एस आर ए विषयी तुमचं नेमकं कसं त्याचं धोरण असणार आहे? आपण याच्याबद्दल नेमकं काय करणार, त्यांना कशा प्रकारे त्यांचं राहणीमान आपण सुधरवणार आहात?
नक्कीच माझ्या झोपडपट्टीमध्ये राहणारा हा सर्वसामान्य त्या ठिकाणी कामगार आहे आणि तो कामगार खूप वर्षापासून आपल्या परमनंट घरं व्हायला पाहिजे म्हणून तो वंचित राहिलेला आहे. त्यांना फोटोपास मिळाला पाहिजे. गेल्या बारा वर्षापासून फोटोपास नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार असतानासुद्धा या सत्ताधाऱ्यांनी आणि जे कोणी आता उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांना देऊ केले नाही आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांच्यावर अन्याय केला गेला. तर मी या ठिकाणी माझ्या झोपडपट्टीतील सर्व मतदार राजाला या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो की या ठिकाणी मला एकदा आपण त्या ठिकाणी मशालीचा बटन दाबून त्या ठिकाणी निवडून आमदार म्हणून पाठवल्याच्या नंतर मी माझ्या झोपडपट्टीतील सर्व नागरिकांना त्यांची घरं त्या ठिकाणी परमनंट केली जातील आणि ती घरं परमनंट करून त्यांना फोटोपासही दिली जाईल. आणि त्याचबरोबर माझा झोपडपट्टी विभाग हा पाण्यापासून पण वंचित आहे. त्या ठिकाणी त्या झोपडपट्टी विभागातील नागरिकांना चोवीस तास पाणी दिलं जाईल. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टप्पा की आताच्या स्पर्धात्मक युगामध्ये शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि माझ्या झोपडपट्टी विभागामध्ये मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम शाळा आहेत. मी मराठी आहे, महाराष्ट्रीयन आहे, त्याचा मला गर्व आहे. पण आता स्पर्धात्मक युगामध्ये जर पुढे जायचं असेल तर त्या ठिकाणी इंग्लिश ही येणं तितकंच गरजेचं आहे. कारण I T park या ठिकाणी भरपूर आहेत आणि त्या I T पार्कमध्ये जर चांगल्या हुद्द्यावर जर मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या पाहिजे असतील, तरुणींना, तरुणांना, माझ्या झोपडपट्टी विभागातील तरुणांना, तर त्या ठिकाणी झोपडपट्टी विभागामध्ये मी त्या ठिकाणी आमदार निवडून दिल्याच्या नंतर मी त्या झोपडपट्टी विभागामध्ये प्रत्येक नोडला इंग्लिश मीडियम आणि C B S C C B S सीचे त्या ठिकाणी स्कूल त्या ठिकाणी त्यांना ओपन केले जाईल. आणि मग ते ओपन झाल्याच्यानंतर पुढचं विजन माझं आहे की त्या ठिकाणी त्यांना फ्री एज्युकेशन, पूर्ण फ्री एज्युकेशन देऊन त्या ठिकाणी महाविद्यालयही त्या ठिकाणी ओपन करायचे आहे. फक्त समोरच्यांना तीस वर्ष तुम्ही संधी दिलेली आहे. एकदा मला एम के मढवीला तुमचा सेवक म्हणून एक पाच वर्ष त्या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा निष्ठावंत उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा हा निष्ठावंत कार्यकर्ता त्या संधीचा सोनं केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि माझ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकाला जसं शहरातल्या नागरिकांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
जय महाराष्ट्र.
जय.
मढवी साहेब, शिक्षणाबरोबरच आरोग्याच्या ज्या समस्या आपल्या ऐरोली विधानसभेत विशेषतः स्लम पट्ट्यामध्ये जास्त आहेत, आरोग्याचे म्हणजे दवाखाने असतील, अगदी छोटे दवाखाने असतील किंवा हॉस्पिटल्स असतील, याबद्दल आपलं विजन नेमकं कसं असणार आहे?
बघा, स्लम एरियामध्ये राहणारा हा व्यक्ती हा गरीब आहे, श्रीमंत नाही आहे. आणि सर्वात मोठा आजचा जटिल प्रश्न जो आहे तो सर्वसामान्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल परवडत नाही आहे.
आणि मग त्यामुळे माझा विजन आहे की माझ्या त्या झोपडपट्टीतील नागरिकांना जर हॉस्पिटलला यायचं झालं, डिलिव्हरी व्हायचं असेल तर शहरामध्ये यावं लागतं, रस्ता हायवे क्रॉस करून यावं लागतं. तर माझं विजन आहे त्या ठिकाणी एकदा मला त्या ठिकाणी आमदार म्हणून संधी मिळाल्याच्या नंतर माझ्या झोपडपट्टी विभागामध्ये त्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी हॉस्पिटलही त्या ठिकाणी ओपन केलं केले जाईल आणि नक्की त्या ठिकाणी मी हॉस्पिटल त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून दिलं जाईल, असं मी या ठिकाणी त्या ठिकाणी माझ्या झोपडपट्टीतील नागरिकांना मी या ठिकाणी वचन देतो.
अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही आता रोजगार असेल, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, भूमिपुत्रांचे प्रश्न असतील, इतरही अनेक समस्या आहेत, या सगळ्यांवर आपण एक आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आवाज उचला. ही असते शिवसैनिकाची स्टाईल. आज एका शिवसैनिकाचं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी भावनिक झालेलं पाहिलं भूमिपुत्रांच्या प्रश्नावर साहेब, आणि खरंच अतिशय योग्य शब्दात तुम्ही आपलं म्हणणं इथे मांडलात. अनेक महत्वाच्या विषयांवर आपण आता चर्चा केली. अशाच प्रकारे ज्यावेळेस विधानसभेत मढवी साहेब ज्यावेळेस आमदार म्हणून जातील त्याही वेळेस आपण त्यांच्याकडनं आपल्याला जी काही कामं करून घ्यायची आहेत ते जनता दरबार तर लावतीलच ज्यावेळेस ते आमदार म्हणून होतील. आपल्याला ज्यावेळेस ती काही कामं करून घ्यायची असतील ती तुम्ही शिवसेना एक वादळच्या मार्फत असेल, आमच्या मार्फत असेल, ते त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात केव्हाही हजर राहतील, कारण या माणसाचं काम मी स्वतः पाहतो. आणि अशा प्रकारे झटणारं नेतृत्व विशेषतः ऐरोली विधानसभा. आता ऐरोली विधानसभा तुम्हाला सर्वांना कल्पना असेल, ऐरोली विधानसभेमध्ये मला वाटतं ऐरोली, रबाळे, घनसोली, कोपरखैरणे, वाशी, मला वाटतं अर्ध अर्धी वाशीचा भाग येतो आणि
तळवली, जुगाव, कोपरी, कोपरखैरणा, पावणा, महापे, झोपडपट्टी भाग आणि वाशी सेक्टर चौदा, बारा, एकोणतीस, सव्वीस, अठ्ठावीस हा एवढा दिघ्यापासून तर तिथपर्यंत हा भाग येतो.
कोपरी, पावणा मला वाटतं बराचसा दिघ्यापासून. तर या सर्व भागातल्या सर्व सर्व संविधान प्रेमी नागरिकांना, शिवसैनिकांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि सर्व महाराष्ट्र प्रेमी छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारी आपली शिवसेना शिवसेना आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारी आपली शिवसेना आहे. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांवर चालणारी आपली शिवसेना आहे. या सर्व महामानवांचे विचार पुढे घेऊन जायचे असतील आणि संविधानाचं संरक्षण करायचं असेल तर या महाविकास आघाडीच्या प्रत्येक मावळ्याच्या मागे, मग तुतारी असेल, मशाल असेल, हाताचा पंजा असेल, आपणा सर्वांना ती ताकद उभी करायची आणि आपण ती ताकद मायबाप जनता आपण नक्कीच उभी करणार. आणि ऐरोली विधानसभेच्या सर्व सर्व मतदारांना, सुज्ञ मतदारांना मला इथे आव्हान करायचंय, आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला एम के मढवी साहेबांसाठी घराच्या बाहेर पडायचे. सकाळी दहाच्या आतच आपण आपलं मतदान उरकून घ्यायचंय बोगस मतदान टाळण्यासाठी. आणि मशाल या चिन्हाला, शिवसेनेच्या मशाल या चिन्हाला इतकं करकचून दाबायचंय की त्याची जळ, त्याचा आवाज हा महाराष्ट्राची विधानसभा नाही तर दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचेल. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. धन्यवाद.